कोणतीही पूर्वतयारी न करता इतके सोपे आणि असे कुरकुरीत भजी कधीच बनवला नसाल. खायला पण असे खमंग चविष्ट बनतात की आयत्या वेळी काही चटपटीत kurkura nasta खायचा असेल तर याला अगदी 5 मिनिटात बनवू शकता. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. इथं आपण ही भजी बेसनचा वापर न करता तांदळाच्या पिठापासून बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. बऱ्याचदा तुम्ही तांदळापासून भजी बनवला असाल, पण ह्या पद्धतीने म्हणजे की असं पिठात दही टाकून कधीच बनवला नसाल. एकदा बनवून पहा, जास्त खमंग लागतील. तर 1 वाटी पिठासाठी अर्धा वाटी दही आणि सुरुवातीला 1 वाटी पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकून गाठी न होऊ देता व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आणि हो, दह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस वापरला तरी काही हरकत नाही. तर या ठिकाणी तांदळाचं पीठ पाणी शोषून घेतं, त्यामुळे ही भजी बनवण्यासाठी पिठाच्या 1.5 पट पाणी व अर्ध प्रमाण दह्याचं घ्यावं लागतं. जर तुम्ही दही वापरत नसाल तर पिठाच्या डबल पाणी वापरा. आता आपण यात आणखीन अर्धी वाटी पाणी टाकू आणि व्यवस्थित फेटून घेऊया. आपण ही भजी इनो सोडा असं कशाचाच वापर न करता बनवणार आहोत, त्यामुळे हाताने किंवा चमच्याच्या मदतीने असे एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्या. तुम्ही पाहू शकता की यात हवा भरून चांगलं फ्लफी बनले. आता यात आपण बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची आणि खिसलेलं 1 इंच आलं टाकू. तुम्ही मिरचीचा ठेचा टाकला तरी चालेल. आता चिरलेले 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं व एक लहान चमचा जिरं टाकून चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकूया. मग नंतर ह्या टाकलेल्या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. जर तुम्हाला याच्यात काही आवडीचे कोरडे मसाले टाकायचे असतील तर ते पण टाकू शकता. तर ही प्रोसेस करतेवेळी मी दुसरीकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे आपलं भजीचं मिश्रण पण तयार आहे. आता आपण नेहमीच्या भजीसारखं भजी तेलात सोडून घेऊ. तर तेलात सोडण्या अगोदर तेल चांगलं गरम करून घ्यायचं, मग नंतर अशी भजी सोडायची. लक्षात असू द्या की गॅसची फ्लेम मध्यम असायला हवी आणि लगेच चमचा न चालवता थोडा वेळ तळून घ्या. तसं याला फ्राय होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. जर तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर लालसर रंग येईपर्यंत तळून घ्या आणि नरम सॉफ्ट खायला आवडत असेल तर बुरकट पिवळा कलर आल्यानंतर काढा. मी इथं हे कुरकुरीत बनवणार आहे, त्यामुळे जास्त वेळ तळतोय. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हे चांगले फ्राय झाले आहेत. आता आपण याला काढून घेऊ. तर असा मस्त kurkurit nasta टाइमपास म्हणून किंवा लहान सहान भुकेच्या वेळी नक्की बनवून पहा, खायला मस्त खमंग लागतात. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.